नमस्कार, saanvi's healthy recipe आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्यामध्ये बाजारात भरपूर प्रमाणात कोथिंबीर ही उपलब्ध असते आणि स्वस्तही असते. अशावेळी प्रत्येक घराघरामध्ये कोथिंबीर वडी ही बनवली जाते. मी आज तुम्हाला महाराष्ट्रातील फेमस कोथिंबीरीची वडी कशी बनवायची हे दाखवणार आहे. ही वडी आतून अगदी खुसखुशीत आणि वरून अगदी कुरकुरीत अशी बनते. चला तर कुरकुरीत कोथिंबीर वडीची संपूर्ण रेसिपी पाहूया. सर्वप्रथम कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर प्रमाणात हिरवीगार अशी कोथिंबीर. इथे मी कोथिंबीर स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि पुन्हा पाण्याने स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. कोथिंबीरीतील सर्व पाणी सुकवून घेतल्यामुळे चिरताना अगदी व्यवस्थित बारीक चिरता येते. कोथिंबीर अगदी बारीक चिरल्यामुळे वड्यांना छान असं टेक्स्चर येतं आणि कट करताना देखील सोपं पडतं. आता कोथिंबीर अगदी बारीक अशी चिरून झालेली आहे. ही एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे. हिंग घातल्यामुळे डाळीचे पदार्थ पचायला थोडेसे हलके होतात. त्यानंतर पाव चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धनेपूड, दोन चमचे लाल तिखट. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखटाचं प्रमाण हे कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक टीस्पून ओवा घालायचा आहे. ओवा घालत असताना हातावरती थोडासा चोळून घालायचा आहे, म्हणजे मग त्याचा स्वाद आणखीनच वाढतो. त्याचबरोबर दोन चमचे तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यामुळे वड्या ह्या अगदी खुसखुशीत अशा होतात. आता हे सर्व मसाले कोथिंबीरीला व्यवस्थित लावून दहा मिनिट झाकून ठेवायचं आहे. त्यामुळे कोथिंबीरीला पाणी सुटेल. कोथिंबीरीला पाणी सुटल्यामुळे पीठ भिजवत असताना पाण्याचं प्रमाण हे कमी वापरावं लागतं आणि यामुळेच तुमच्या वड्या हे अगदी खुसखुशीत आणि कुरकुरीत बनतात. आता यामध्ये आलं लसूण मिरचीची पेस्ट घालायची आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर स्किप केलं तरी चालू शकते. आता हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता कोथिंबीरीला कसं पाणी सुटलेलं आहे. आता यामध्ये मी पावणे दोन कप बेसन घातलेलं आहे. तुम्ही कोथिंबीर किती घेतली आहे त्यानुसार कमी जास्त प्रमाण होऊ शकतं. आता यामध्ये असा एक पदार्थ मिसळायचा आहे ज्यामुळे वड्या ह्या अगदी कुरकुरीत आणि कमी तेलकट होतात. त्यासाठी पाव कप तांदळाचं पीठ घातलेलं आहे. इथे मीठ घालण्याची गरज नाही, कारण सुरुवातीलाच आपण मीठ घातलेलं आहे. आता दोन्ही पीठ अगदी व्यवस्थित कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडे व्यवस्थित मसाले लागले जातील.
आता यामध्ये थोडासा लिंबूचा रस घालायचा आहे, त्याच्यामुळे वड्यांना खूप छान अशी चव येते. त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आलं लसूण मिरचीची पेस्ट बनवलेल्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ते पाणी ॲड केलेलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालत पीठ मळून घ्यायचं आहे. एकदमच जास्त पाणी ओतायचं नाही, नाहीतर पीठ जास्त पातळ होण्याची शक्यता असते. इथे थोडंसं घट्टसर असंच पीठ मळून घ्यायचं आहे. या पिठामध्ये मी सोडा घातलेला नाही. तुम्हाला जर सोडा घालायचा असेल तर तुम्ही इथे सोडा देखील ॲड करू शकता. आता पीठ व्यवस्थित मळून झालेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता जास्त पातळ आणि जास्त घट्टही नाही, अगदी मीडियम असं आहे. आता हे बॅटर आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी मोदक पात्र घेतलेलं आहे. त्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे, म्हणजे मग बॅटर हे चाळणीला चिकटणार नाही आणि वड्या व्यवस्थित पडतील. आता वड्यासाठी बनवलेलं बॅटर हे चाळणीमध्ये घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. एक लेवल आली पाहिजे, म्हणजे मग वड्यांचा आकार देखील छान दिसतो. आता बॅटर व्यवस्थित पसरवून झालेलं आहे. याच्यावरती थोडेसे तीळ भुरभुरायचे आहेत, म्हणजे मग वड्या ह्या दिसायला छान दिसतात. आता हे बॅटर उकडण्यासाठी ठेवायचं आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता पाणी तोपर्यंत उकळलेलं आहे. आता याच्यावरती मोदक पात्र ठेवायचं आहे. त्याआधी मगाशी बॅटर बनवताना थोडासा लिंबू पिळलेला होता, त्याची साल इथे मी पाण्यामध्ये टाकलेली आहे, म्हणजे मग पातेलं हे काळपट पडणार नाही. इथे मोदक पात्र पातेल्यावरती ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला पंधरा ते वीस मिनिट चांगली वाफ काढायची. आता वीस मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता वड्या अगदी छान अशा शिजलेल्या आहेत. याच्यामध्ये थोडासा चाकू घालून बघायचा आहे. चाकूला अजिबात मिश्रण लागलेलं नाही, म्हणजे वड्या ह्या परफेक्ट शिजलेल्या आहेत. आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही वड्या कट करू शकता. इथे मी चौकोनी आकारामध्येच कट केलेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता अगदी सहजरित्या वड्या निघत आहेत आणि अगदी हलक्या देखील झालेल्या दिसत आहेत. अगदी पटपट सहज अशा वड्या निघतात आणि खाली सुद्धा अजिबात चिटकत नाहीत. जर तुमच्या वड्या ह्या अगदी सहजरित्या निघत नसतील तर त्या थोड्याशा कच्च्या आहेत असं समजावं. आता सर्व वड्या कट करून तयार झालेल्या आहेत. या तेलामध्ये तळून घ्यायच्या आहेत. आपल्याला इथे डीप फ्राय करायच्या नाहीत, फक्त शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. वड्या फ्राय करण्यासाठी गॅसवरती कढई ठेवलेली आहे. याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर याच्यामध्ये वड्या या फ्राय करण्यासाठी सोडायच्या आहेत. वड्या फ्राय करत असताना मीडियम गॅसवरती फ्राय करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मग त्या व्यवस्थित फ्राय केल्या जातात आणि वरून छान अशा कुरकुरीत देखील होतात.
एकदा का वड्या तेलामध्ये सोडल्या की लगेच हलवायच्या नाहीत, थोड्याशा त्या सेट होऊन द्यायच्या आहेत आणि खालची बाजू देखील व्यवस्थित फ्राय होऊन द्यायची आहे आणि नंतर मगच त्या उलटायच्या आहेत. इथे तुम्ही पाहू शकता खालच्या साईडने वडी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता सर्व वड्या ह्या उलटून घ्यायच्या आहेत आणि खालच्या बाजूने देखील छान अशा फ्राय करून घ्यायच्या आहेत. आपण वड्याचं बॅटर हे उकडवून घेतलेलं आहे, त्यामुळे इथे वड्या फ्राय करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये वड्या ह्या दोन्ही साईडनी फ्राय करून होतात. दोन्ही बाजूनी मीडियम फ्लेमवरती वड्या ह्या व्यवस्थित फ्राय करून घेतल्यानंतर पुन्हा गॅस मोठा करायचा आहे आणि अगदी अर्धा अर्धा मिनिट मोठ्या गॅसवरती दोन्ही बाजूंनी वड्या व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या आहेत. असं केल्यामुळे वड्याचं वरचं आवरण हे अगदी कुरकुरीत असं होतं आणि आतमध्ये त्या थोड्याशा सॉफ्ट आणि खुसखुशीत अशा राहतात. आता वड्या दोन्ही बाजूनी छान अशा फ्राय झालेल्या आहेत. कलर देखील खूप छान आलेला आहे. आता या झाऱ्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि याच्यातील जास्तीचं तेल नितळून घ्यायचं आहे आणि ह्या टिश्यू पेपरवरती काढायच्या आहेत, म्हणजे जास्तीचं तेल देखील टिश्यू पेपर हा शोषून घेतो. तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान अशा कोथिंबीरीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अजिबात तेलकट झालेल्या नाहीत आणि खुसखुशीत देखील झालेल्या आहेत. तुम्ही वड्यांचा आवाज ऐकलाच असेल, अगदी वरून कुरकुरीत अशा तयार झालेल्या आहेत आणि आतून तुम्ही ते पाहू शकता अगदी सॉफ्ट आणि खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहेत. मी सांगितलेल्या सर्व टिप्स तुम्ही फॉलो केल्या आणि प्रमाण अगदी योग्य वापरून वड्या बनवल्या तर तुमच्या वड्या देखील बाहेरून कुरकुरीत आणि आतून खुसखुशीत अशा तयार होतील, तसेच तेलकट देखील होणार नाहीत. तुम्हाला कोथिंबीर वडीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.